हॅलो हॅलो, आता गुंडूला एक चमाट पडलेला आहे. हॅलो तू कर. हा हॅलो. सारखं सारखं शंकरजी का ढमरू पाहिजे काय? नाही नाही, चल हॅलो.
ए, चुप.
नमस्कार, welcome back to my YouTube channel. माझ्या गुंडूला दम धीर नसतो. इथं आमचा चाललेला आहे पास्ता पार्टी आणि आता मी पास्ता बनवते. नॉर्मली असाच आपला घरगुती नाश्त्यासाठी. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता आपण पास्ता बनवून खाणार आहे. चंगू मंगू आता खेळून येते, मग त्यांना भूक लागणार. तर मी आता पास्ता बनवून ठेवते आणि आमच्या अहोंना दाखवते त्यांचं कसं काय चाललं. असा हा पडला नाही का पास्ता त्यात टिश्यू. तर आता थोडा वेळ पास्ता शिजायला ठेवायचा आहे. मस्तपैकी मसाला झालेला आहे तो फ्राय. ही दोघं चंगू मंगू इथं हा सगळा मार्केट काढलाय. झोपून उठलं तर अजून ह्या लोकांनी हंतून नाही काढले. आणि हे महाशय इथं मॅच बघत बसले. हे महाशय लाजाळू महाशय आणि यांचा चिरंजीव छोटकुला.
गजानना आरती तुझला.
ढोलकी वाजवतोय. ढोलकीवर पाय काय राहायना म्हणून रडून रडून दाखवतो.
देवा गजानना आरती तुझला, हा, जास्वंदीची आवड तुला, दुर्वा जोडी वाईन तुला.
आता त्या
आळवितो तुला सिंगर, आळवितो तुला.
बाया, तोंड मिनट बघा त्याचं.
देवा गजानना.
वाजव वाजव, ढोलकी वाजव.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नवे.
गुंडूचा चाललाय पास्ता. इथं आहे माझा, इथं आला दादा आणि इथं हे बटलूश पंत. पार्टी चल रही है, पार्टी.